नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणी येथे सालाबादप्रमाणे निपाणकर राजघराण्याचा कर्नाटकी बेंदूर मोठ्या उत्साहात निपाणकर राजवाड्यामध्ये संपन्न झाला. बेंदूर सण हा सर्व शेतकरी वर्गाला आनंदाचा व आपल्याबरोबर कष्ट करणारा पाठीराखा बैल याची सण म्हणून बेंदूर या सणाला हिंदुस्थानामध्ये एक वेगळं स्थान आहे. निपाणकर राजवाड्यामध्ये हा सण ज्येष्ठ माहेमध्ये मूळ नक्षत्रावर हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशीपासून बैलांची सर्व राई केली जाते. बैलांचे खांदे लोणी व हळद लाव एकत्र करून खांदे मळले जातात. त्यांना खायला खिचडा दिला जातो व त्याला आंबील दिली जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी हरिजनवाड्यातून मानाची मंडळी येऊन निपाणकर राजवाड्यावर सर्व ठिकाणी दरवाजावर तोरण बांधतात. या लोकांना एक विशिष्ट मान आहे या सणामध्ये. तसंच बैलांना हळव्या तेल, मसाल मसाला, हंडी हं हंडी याचे मिश्रण करून त्यांना पाजले जातात व गरम पाण्यातनी त्यांना आंघोळ घालण्यात येते. आंघोळ झाल्यानंतर भवानीच्या चौकामध्ये निपाणकर राजघराण्याची सुवासिनी या बैलांना हळदी कुंकू लावून ओवाळतात. त्यानंतर बैलांना गूळ, खोबरे, शिंगोळे, पुरणपोळीचा नैवेद्य खाण्यात देत देण्यात येतो. त्यानंतर थोडा वेळ विश्रांती केल्यानंतर बैलांना रंगवण्यात येते व सजवण्यात येते. निपाणकर घराण्याचे मानकरी श्री प्र पप्पू कांबळे यांना कर रचायचा मान आहे. श्री पप्पू कांबळे कर वर्ष वर्षीय तोरण हा मानाचा नारळ घेऊन गांधी चौकामध्ये कर रचला जातो. त्यानंतर श्रीमंत निपाणी संस्थानाचे राजेसाहेब यांच्यासह हस्ते सर्व मानकरी व बैल यांना नामतिलक करून निपाणीतील प्रमुख मार्गावरून वाजत गाजत आपल्या सहित लजावसहित गांधी चौकापाशी पोचवतात. त्यानंतर बनिला हे एक वनस्पती आहे, तिला पाया पडून राजे बैल सोडण्यास परवानगी देतात. ही परवानगी दिल्यानंतर बैल धरणारे मानकरी करीच्या दिशेने पळत जाऊन कर तोडण्याचा कार्यक्रम गांधी चौकामध्ये संपन्न होतो. त्यानंतर परत निपाणकर राजवाड्याच्या दिशेने सर्वाला वाजवत दोन बैल व सर्व ग्रामस्थ राजवाडेकर परत येतात. राहावी वाड्यात राजवाड्याच्या दर ठिकाणी बैल दा पोचल्यानंतर नारळ वाढवला जातो. त्यानंतर अंबाबाई चौकामध्ये अडसरे ओढून बैलांना आत घेतले जाते. निपाणकर राजघराण्यातील सुवासिनी या सर्व ठिकाणी मानकरी व बैलजोडीची सर्व ओवाळून वाड्याच्या दरवाजाच्या निखानी बैल पोचल्यानंतर नारळ वाढवला जातो. त्यानंतर अंबाबाई चौकामध्ये अडसरे ओढून बैलांना आत घेतले जाते. निपाणकर राजघराण्यातील सुवासिनी या ठिकाणी सर्व मानकरी बैलजोडीला ओवाळून पक्ष औषवंत करून औषवण करतात. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता निपाणी नगरपालिकेचे विद्यमान कमिशनर श्री विवेक जोशी, सर्व अधिकारी, सर्व सफाई साफसफाई कामगार वर्ग, नगरसेवक या तसेच निपाणी टाऊन पोलीस स्टेशन यांनी विशेष सहकार्य हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सहभाग नोंदवला. त्यांचे निपाणकर राजघराण्याकडून आभार देखील मानण्यात आला. हा कार्यक्रमाच्या वेळी वेळेस श्रीमंत राजे श्रीमंत राजेश श्रीमंत युवराज सिद्धोजीराजे निपाणकर, चंद्रकांत तारळे, श्री वीरू तारळे, श्री विश्वास पाटील, संजय पडाळे, युवराज पाटील, श्री अमोल भोसले, श्री सुजित गायकवाड, सचिन पावले. त्याचप्रमाणे निपाणकर राजघराण्याचे श्री श्रीमंत राजमाता राजलक्ष्मीराजे निपाणकर, श्रीमंत सम्राज्यलक्ष्मीराजे, श्रीमंत राजेश्वरी राजे, श्रीमंत दिव्यलेखराजे दाभाडे तळेगाव दाभाडे, श्रीमंत ऋतुराजराजे भोसले नागपूरकर उपस्थित होते. यंदा बैलजोडीचा मान अंबलझरीचे अनिल बाळकृष्ण कोरे यांच्या बैलजोडीस मान मिळाला. मच्छिंद्र कमते, अनिल डोंगरे, सागर कमते, महारुद्र कोरे, केतन कंकणवाडी, कुणाल पाटील, प्रथमेश रेपे.
नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.